छत्रपती संभाजीराजे यांचा जन्मदिवसानिमित्ताने माऊली मित्रमंडळ जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळाच्या वतीने छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. माऊली मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर, ज्येष्ठ पत्रकार काका करमळकर यांच्या हस्ते पुष्पहार पुष्पांजली अर्पण करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशोक काका करमळकर म्हणाले, हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. शिवाजी महाराजांच्या प्रमाणे त्यांचे शूर पराक्रमी सुपुत्र यांच्या चरणी प्रत्येक माणूस नतमस्तक होतो. धैर्य, हिंमत, चिकाटी आणि आक्रमकपणा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्याही पेक्षा छत्रपती संभाजीराजे यांच्या ठायी अधिकच होता. अखेरपर्यंत धीरोदत्तपणे कसा असावा हे त्यांनी समस्त मराठा समाजाला घालून दिलेले उत्कृष्ट उदाहरण आहे.
हिंदवी स्वराज्याची स्थापना शिवाजी महाराजांनी केली. शिवाजी महाराजांचे त्यांच्या एवढे सक्षम तेजस्वी सुपुत्र संभाजीराजे. संभाजीराजे हे इतिहासातलं असं पर्व आहे की ज्या ठिकाणी प्रत्येक माणूस शिवाजी महाराजांप्रमाणेच नतमस्तक होतो. धैर्य, चिकाटी, हिंमत आणि आक्रमकपणा शिवाजी महाराजांपेक्षा थोडाफार संभाजीराजांकडे अधिकच होता. त्यांनी स्वराज्य टिकवण्यासाठी फार प्रयत्न केले, परंतु दुर्दैवाने काही चुकीच्या गोष्टींमुळे आपल्याला या शंभूराजांना गमवावं लागलं. परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार केला तरी त्यांच्या शौर्य, पराक्रम आणि धैर्याला कुठेही छेद जात नाही किंवा कमीपणा येत नाही. कारण अखेरपर्यंत धीरोदत्तपणा कसा असावा, आपल्या ठाई धैर्य कसं आहे, याचा एक आदर्श वस्तुपाठ त्यांनी संपूर्ण मराठी जनतेला घालून दिलेला होता आणि त्याच पावलावर बऱ्यापैकी महाराष्ट्र आज चालू आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत मोडेन पण वाकणार नाही अशी एक भूमिका असते आणि ही भूमिका संभाजीराजांच्या कार्यकर्तृत्वानं आलेली आहे, हे येथे मला नमूद करावंसारखं वाटतं. संभाजी महाराजांना आपण कधीही विसरता नाही आणि त्यांचे जे सद्गुण होते, त्यांचे जे धैर्य, पराक्रम या सगळ्या गोष्टी होत्या, या आत्ताच्या कालावधीत ज्या पद्धतीनं आवश्यक आहे त्या पद्धतीनं अंगीकारणं म्हणजे तलवार घेऊन लढू नका तुम्ही, परंतु लढताना अन्यायाविरुद्ध लढण्याचे आता जे नवीन प्रकार आहेत, संभाजीराजे, शिवाजी महाराज हे नेहमीच अन्यायाविरुद्ध लढत होते. आपण त्यांचा वारसा जर पुढे चालवायचा असेल तर आधुनिक काळाला परिपूर्ण पोषक अशा पद्धतीनं अन्यायाविरुद्ध जर लढा ठेवला तर संभाजीराजांचं आणि शिवाजी महाराजांचं स्मरण आपण करतो आहोत आणि करत राहू असं आपल्याला जगाला दाखवता येईल. धन्यवाद.
यावेळी माऊली मित्रमंडळ व्यापारी मित्रमंडळाचे पदाधिकारी व सदस्य अविनाश गावडे, भगवान कासले, प्रसाद पाताडे, जमील कुरेशी, लक्ष्मण महाडिक, श्री व सौ बाबूराव घाडीगावकर, हेमंत नाडकर्णी, सचिन कुवळेकर, योगेश पवार, सौ धुरी, मंगेश चव्हाण, ओंकार चव्हाण, प्रकाश चव्हाण, प्रभाकर कदम, पांडुरंग साळुंखे, निलेश निखारगे आदी उपस्थित होते. यावेळी राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी मनोगत व्यक्त केले.
प्रथमच आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली आमच्या माऊली मित्रमंडळ व्यापारी मित्रमंडळाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मदिन या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि हा असा आमची एक इच्छा आहे, जशी छत्रपतींची जयंती होते अख्ख्या जगतात, त्याप्रमाणे आमच्या संभाजी राजांची सुद्धा जयंती सर्व ठिकाणी दणक्यात साजरी व्हावी. आणि असा हा शूर पुरुष, पराक्रमी पुरुष, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र याच्या चरणी आम्ही नतमस्तक झालो. आज ही संकल्पना काकांना विचारून आम्ही या ठिकाणी अंमलात आणली आणि या ठिकाणी काका उपस्थित राहिले. माझं व्यापारी मित्रमंडळ असेल, माऊली मित्रमंडळ असेल, सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आज आम्ही नतमस्तक झालो या शूरवीराच्या चरणी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.